हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज प्रोटीनयुक्त कडधान्याची भेळ आपल्याला करायची आहे. तर हे सर्व धान्य आपण रात्री भिजत घातलेले आहे. ते उघडून ठेवतो आपण सगळे धान्य, भिजत भिजवलेले कडधान्य इथे. तर सर्व कडधान्य ही प्रोटीनयुक्त व फायबरयुक्त असतात. प्रोटीन व फायबर शरीराला आवश्यक आहे. आज आपण मूग, मटकी, मसूर, चवळी, हरभरे हे सगळे आपण पाण्यामध्ये भिजायला रात्री घातलेत. रात्री दहा वाजता घातलेत, आता दहा वाजता आपण करायलोत, म्हणजे बारा तास हे भिजत घातलेत. तर हे अगदी नाश्त्याला प्रोटीनयुक्त असे भेळ भेळच म्हणावी लागेल. हा नाश्त्याचा अप्रतिम प्रकार आहे, करणार आहोत, जो सर्वांना खूप खूप आवडेल. तर हे जे आपण कडधान्य भिजायला घातलेले आहेत हे आता आपण उपसून ह्यामध्ये घेणार आहोत सगळे आणि कुकरला लावणार आहोत. हे भिजवलेले आपण याच्यामध्ये घेऊ कुकरला लावायला. ही मटकी बारा तास भिजवलेली, याच्यातलं वरचं वरचं पाणी काढून घेऊ आपण आणि थोडंसं धुवून घेऊ. ती मटकी स्वच्छच होती त्यामुळे धुण्याची गरज नाही. ही मसूर, ही चवळी आपण थोडीशी अशी भिजवलेली ह्याच्यामध्ये सगळं एकत्रच आपण लावणार आहोत. पाचही प्रकार, पाच प्रकार आहेत ही. मूग घालून घेऊ आणि हे हरभरे, मेक्सिकन हरभरे. हे हरभरे आपण पाव वाटीच्या कमी घातले होते. ह्या छोटे वाटीनं अर्धीच्या वर सगळंच धान्य आहे आपलं, तर भिजवून एवढं झालेलं ह्या वाटीनंच आपण घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून कुकरला लावून घेणार आहोत. आपण एकदा हे धुवून घेऊ म्हणजे असं छान स्वच्छ होतं. आता आपण हे तांब्याभर पाणी घेतले, छान असं एकसारखं हलवून घ्यायचं आणि आपल्याला पाच शिट्ट्या करून घ्यायच्या त्याच्या. एक अर्धा तांब्या पाणी आपण ह्या कुकरमध्ये घातलेलं आहे. हे अर्धा तांब्या पाणी कुकरला लागतंच. अर्धा ते थोडं अर्ध्याच्या वर घातलं तरी चालतं. हे आपण छान लावून घेऊ. हे आपण एक कांड पाणी टाकलेले, म्हणजे आपण पाऊण तांब्या पाणी घातलं याला, अर्ध्या कांड्याच्या वर. आता आपण हे कुकरला लावून देऊ. ज्याच्यावर झाकण ठेवते एक ताट आणि हे शिट्ट्या करून घेऊ आपण. आणि त्याला ताट झाकून शिट्ट्या करून घेऊ. हे आपलं कुकर तयार झालेलं आहे. पाच शिट्ट्या आपण करून घेतल्या. आपण हे काढून घेऊ कुकरमधून. गरम आहे. आपलं छान शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान शिजलंय आपलं. आपण याला मोड आण आणून पण असं लावू शकतो कुकरला, ते तर अजून जास्त पौष्टिक होते, खूपच हेल्दी होते. हे सुद्धा हेल्दीच आहे, पण ह्याला छान मोड आणायचे कपड्यात बांधून रात्रभर आणि आपण कुकरला लावायचं, असं पण करू शकता. किंवा ह्या ते तर झालंच, पण याला आपण फोडणी पण टाकू शकतो. आता ही उसळ फोडणी टाकायची आणि नंतर आपल्याला डिशमध्ये खायला खायला काढून घ्यायची, असं पण करू शकतात. पण मी तसा डबल तेल होते म्हणून फोडणी टाकत नाही, असंच घ्यायले, डबल तेल नको म्हणून. ज्याला डबल तेल हवं असेल, आवडत असेल तर ते तसं पण तुम्ही करू शकता. आता हे असं आपण काढून घेऊ सगळं. खालचं खालचं पाणी पण हे पौष्टिक आहे, ह्याचं वरण पण होऊ शकतं. मग हे वरणामध्ये ते पाणी टाकून द्यायचं, फार हेल्दी आहे ते पाणी. हे पाणी आपण हे आपण एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, एक मोठा टमा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर धुवून निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, थोडीशी शेव आहे फरसाण, म्हणजे रेडीमेड फरसाण आहे, मीठ थोडं, तिखट थोडं, त्याच्यात तिखट घेतलेलं आहे आपण, आणि हे दही आपण आता याच्यावर टाकू कांदा, असा कांदा टाकायचा छान सगळ्या बाजूने. याच्यावर टाकायचं टोमॅटो, याच्यावर टाकायची कोथिंबीर अशी, याच्यावर टाकायचं फरसाण.
असं याला टाकायचं मीठ. हे आपण न नंतर मिक्स करूनच घेणार आहोत ना, त्यामुळं थोडंसं मीठ आपण त्याला टाकलेलं नाही ना मीठ. फोडणी टाकलेलं असल्यावर मिठाची गरज लागत नाही, पण आपण ही फोडणी टाकून घेतलेली नाही. याला आपण टाकलेलं आहे तिखट आणि याच्यावर घालायचं आपल्याला पुन्हा दही. अशा प्रकारे हा सकाळचा पौष्टिक नाश्ता पोटभरीचा होतो, एकदम पौष्टिक हेल्दी. हे आपल्याला खाण्यासाठी रेडी झालं, तयार झालं. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की करून खा करून खा माझ्या मैत्रिणी आणि प्रेक्षक. नक्कीच हे तुम्हाला पौष्टिक आहे.